शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! नमस्कार. आज माळजाई मंदिर येथे शिवप्रेमींच्या बैठकीचं आयोजन शिवजयंतीनिमित्त आज करण्यात आलं होतं. बरेचसे शिव भक्त इथं बैठकीला हजर आहेत, तालुक्यातील आणि शहरातील. आजच्या बैठकीत शिवजयंती एकत्र करण्यासंदर्भातला चर्चा करण्यात आली आणि यात काय प्रमुख मंडळी आमची परगावी इकडं तिकडं कोण कामानिमित्त व्यापात असल्यामुळं ते काय आज उपस्थित राहू शकले नाही. तर आम्ही आजच्या बैठकीतला जो निर्णय आहे की फलटण तालुक्यातील तमाम शिवप्रेमी जे 18 पगड 12 बलुतेदार आणि इतर घटकातील सर्व समाज बांधव आज या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या 9 तारखेला एकच शिवजयंती उत्सव साजरा करण्यात यावा अशी भूमिका प्रत्येक शिवभक्ताने इथं बैठकीत मांडली. त्या बैठकीतला जो काय विषय आहे तो येणाऱ्या 9 तारखेला शिवजयंती उत्सव कशा पद्धतीनं साजरा करावा याच्याकरता आपण 18 तारखेला सायंकाळी 5 वाजता माळजाई मंदिर फलटण येथे तमाम शिवभक्तांनी परत एक बैठक आयोजित केलेली आहे आणि ही बैठक अंतिम असेल. त्या बैठकीत जो काय शिवभक्तांच्या सूचना असतील त्याचं पुढं इम्प्लिमेंट कसं करायचं, त्या सूचनांचं पालन कसं करायचं, कुणी करायचं, अर्थकारणाची नियोजनं कशी असावीत, अर्थकारणाचा भार कोणी उचलायचा, या संदर्भात बऱ्याचशा विविध विषयावर चर्चा होणार आहे. आजच्या बैठकीत फक्त फलटण तालुका आणि फलटण शहर आणि ग्रामीण भागातील तमाम शिवप्रेमींची एकच मनोभावी इच्छा आहे की फलटण शहरातून जी काय एक शिवजयंती निघेल ती एकच असावी. याच्याकरता आजच्या बैठकीत एक ठराव करण्यात आला. या बैठकीला कुठल्याही राजकीय, सामाजिक असा कुठलाही विषय नव्हता, फक्त आणि फक्त शिवप्रेमी या बैठकीला उपस्थित होते. त्यामुळं येणाऱ्या 18 तारखेच्या बैठकीला सुद्धा तमाम शिवप्रेमी येतील अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. आणि स्थळ माळजाई मंदिर फलटण इथं सायंकाळी 5 वाजता ही बैठक शिवप्रेमींनी आयोजित केलेली आहे. वार गुरुवार.
फलटण ह्या ऐतिहासिक शहरामध्ये
एक मिनिट जरा बंद कर.
पश्चिम महाराष्ट्रातली आणि महाराष्ट्रातली एक उत्कृष्ट शिवजयंती साजरी व्हावी याच्याकरता फलटण तालुक्यातील शहरातील सर्व शिवभक्त आज या ठिकाणी जमलेले आहेत. खऱ्या अर्थानं एकच शिवजयंती असावी आणि ती भव्य दिव्य असावी अशी सगळ्या शिवभक्तांची या ठिकाणी मागणी एकमुखी आलेली आहे आणि या सगळ्या शिवभक्तांच्या मागणीचा आदर राखून निश्चितपणानं एकच शिवजयंती अतिशय तोलामोलाची करण्याचं ठरलेलं आहे. या ठिकाणी काही आपले शिवभक्त बांधव या ठिकाणी आज उपलब्ध नाहीत, आणि त्यांनाही या शिवजयंतीचा भाग होण्याच्याकरता संधी दिली जावी याच्याकरता परवाच्या दिवशी बैठक 18 तारखेला बोलवलेली आहे. 18 तारखेच्या बैठकीमध्ये तालुक्यातील शहरातील सर्व शिवभक्तांनी हजर राहायचं आहे. आपल्या संकल्पना असतील, अतिशय चांगल्या प्रकारची कशी जयंती सोहळा आपल्याला साजरा करता येईल आणि महाराष्ट्रामध्ये एकच शिवजयंतीचा चांगला एकोप्याचा मेसेज फलटणमधून कसा आपल्याला देता येईल यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत. आणि निश्चितपणाने येणारा शिवजयंती उत्सव अतिशय देखणा, सुरेख आणि आपल्या राजाला साजेचा असा असेल, निश्चित याची खात्री आहे. मी या शिवभक्तांनी ही खरी तर बैठक कुणी शिवभक्तांनीच आयोजित केलेली आहे, कुणी एका असं संघटनेने किंवा पक्षाची वगैरे काही संबंध नाही. ही शिवभक्तांची बैठक आहे आणि निश्चित ह्या शिवभक्तांचा आदर तालुक्यातील सगळेच आपले जे आधारवड आहेत, सगळी मंडळी आहेत, हे ह्या सगळ्यांना पाठीशी उभे राहतील आणि निश्चितपणाने ह्या शिवजयंती उत्सवाला देखणं स्वरूप देण्याच्या करता अतिशय राजाच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना साजेस असं त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी शिवजयंती उत्सव उभा करू, यासाठी सगळेजण पाठीशी येतील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि 18 तारखेच्या बैठकीला 5 वाजता, सायंकाळी 5 वाजता माळजाई मंदिर फलटण येथे सगळे उपस्थित राहतील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.